जर तुमच्याही बोरचा बांगडी पाईप सारखाच फुटत असेल तर हा उपाय एकदा करून बघा. अरे DINYA, काय झालंय, बोर पशी का बसलाय? तर बाबा काय सांगू तुला, हे बघ बोरचा बांगडी पाईप सारखाच तुटायला लागलाय, काय करावं तीच कळलं नाही. अरे मग एवढाच प्रॉब्लेम आहे का? थांब तुला याचा उपाय सांगतो. तर काय करायचं माहिती आहे का, आपला जी ही बांगडी पाईप आहे ना, याला साडीचं पटकर किंवा आपल्याकडे दो अडीच इंची जी रेन पाईप आहेत ना, ती याच्यामध्ये बसतो. म्हणजे हा पाईप त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित बसतो. त्याची एक लेअर याच्यावर चढवायची किंवा एक पटकर फाडून त्याच्यावरती बसवायचं, जेणेकरून काय होतंय, सूर्यप्रकाशामुळे जी ह्याच्या या पाईपाची झीज होऊन जी हा पाईप कुजणार आहे ना, तो एक इनडायरेक्टली कुजणार नाही. ठीक आहे, म्हणजे त्याच्यावर डायरेक्टली सूर्यप्रकाश पडणार नाही. आता काही जण काय म्हणतील, तर काळी वस्तू वापरली, रेन पाईप तर काळा असतंय, त्याच्यामुळे तर, अं, गरमी जास्त होईल, असा पण कुजणार आहे. आम्ही हा उपाय ट्राय करून बघितला, आम्हाला दोन दोन तीन तीन वर्ष पाईप बदलायची गरज नाही. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. आ, तुटला तर काय, नवीन तर बसवायचाच आहे, एकदा ट्राय करून बघाय काय चाललं. साडीचं पटकर गुंडाळा किंवा रेन पाईपाचा तुकडा तर बसतंय, ते तर प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्यात आहे, तेवढा एकदा टाकून बघा, जर झाला तर झाला. ही तर लय भारी गोष्ट आहे की. चल मी आता सगळ्याच बोरला करून घेतो एकदा.